अ, सांगा ताई, आपलं टायमिंग कसं ना रविवारी दिवसभर असतो.
बर बर, संध्याकाळी नसतो का?
आणि आणि रोज मात्र संध्याकाळीच असतो.
बर.
पण अ, सांगा ताई आजच्या दिवस काय हरकत नाही.
हा, काही नाही, माझी मुलगी थोडीशी स्ट्रेसमध्ये होती.
हां. बरं. हां.
मग प्रदीप दादाच्या मठातून मी थोडी सेवा घेतली होती.
हां, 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 हां.
अ, ह्याची मी स्वामी चा गुरुचरित्र पाठ केला आणि ही पण केला, श्रीपाद वल्लभ पण मीच केला, माझ्या मुलींना नाही केला, मी केला.
अच्छा. हां. अच्छा. हां, हां. दादांनी सांगितलं होतं का, प्रदीप दादांनी?
हा, प्रदीप दादानी सांगितली होती सेवा.
हां, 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 हां.
मग ते पाठ केला, पण त्या पाठाच्या वेळेस मला असं अनुभव पण आला स्वामीचा, की त्यांनी एकाने सांगितले की आज गुरुवार आहे, मला चहा पाजव.
अच्छा. हां. ओह!
हा, तर असं दोन वेळेस झालं.
हं, हं.
एक गुरुचरित्राच्या पारायणाच्या वेळेस झालं आणि एक नवनाथाच्या पारायणाच्या वेळेस झालं.
बरं, बरं. हां, हां, हां.
हा, दोन्ही वेळेस त्यांनी चहाच मागितला मला, चहा आणि खारी मागितली दुसऱ्या वेळेस.
अय्यो! अगो बाई! हां, हां.
हा, मग मी त्यांना दिली.
हं.
तो एक अनुभव आला.
हं.
आणि असा तिथे गेल्यानंतर मग माझी मुलगी थोडी स्ट्रेसमध्ये होती, अभ्यास पण करत नव्हती.
हां, हां.
मला थोडंसं ती एमबीबीएस फर्स्ट इयरला आहे प्रवरानगरला.
हां, हां, हां.
तर अभ्यासाचं मला थोडंसं टेन्शन होतं. मग मी तिच्या तिच्या सोबत राहायला गेले आणि बाहेरच्या हॉस्टेलला राहिले आणि ती पण माझ्या सोबत राहिली आणि थोडा थोडा अभ्यास करू लागली.
हां, हां. हां, हां. हां, हां. हां, हां.
म्हणजे तिथं सर लोकही बोलवत होते, स्टडी सर्कल घेत होते थोडा वेळ, आणि ही पण मग करू लागली.
हां, हां. अच्छा, अच्छा.
मग ते एकदम एमबीबीएसचा फर्स्ट इयरचा रिझल्ट पास झाला.
हां, हां, हां.
मग नंतर मी केंजळे दादाकडे गेले.
वॉव! हां, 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 हां.
केंजळे दादाकडे असंच ऐकलं होतं स्वामी ओम चॅनल मधून.
हां.
तर केंजळे दादाकडे गेले, माझी मुलगी आणि मी आम्ही दोघी गेलो होतो. ती खूप आ
त्यांच्याकडे डायरेक्ट? त्यांच्याकडे डायरेक्ट भेटायला गेले होते त्यांना?
डायरेक्ट भेटायला गेलो आम्ही. शिवतेज नगर मध्ये त्यांचं मठ आहे ना तिथे.
बरोबर. हां.
आणि तिथे दादा आले, आम्हाला भेटले, बराच वेळ दिला त्यांनी आम्हाला, एक तास दिला जवळपास.
हां. किती वाजता गेलेला तुम्ही तरी?
आ
संध्याकाळच्या वेळेला संध्याकाळच्या वेळेला गेलेला?
संध्याकाळच्या वेळ नाही, दुपारीच गेलो होतो आम्ही. थोडस दादा आले, दादाचं थोडस घरी काही थोडस फॅमिलीचे म्हणजे डॉक्टर त्यांच्या मिसेसला वगैरे दवाखान्यात नेलं होतं, थोडा वेळ लागल म्हटले, पण आले दादा तीन चारच्या अंदाजात आले, आम्हाला भेटले.
हां, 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 हां. अरे वाह! हां, हां, हां.
माझी मुलगी परत परत तेच प्रश्न त्यांना सारखं विचारत होती.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, ती बरंच टेन्शन मध्ये, दादा असं होईल का, तसं होईल का.
हां, हां, हां.
ती मग तिनं ते ऐकला होता व्हिडिओ की दादा म्हणजे स्वामी असे शब्द.
हां, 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 हां.
हा, त्याच्यामुळे ती परत परत दादांना विचारत होती. ती दादा म्हणे तू काही काळजी करू नको, तुझं सर्व चांगलं होणार आहे. मग माझं माझं मला भीती वाटते म्हणे, असं मला सारखं सारखं की माझ्या बाबतीत असं का व्हायलंय, मला अभ्यास केलेला लक्षात राहत नाही.
हां, हां, हां. आई गं.
थोड्या गोळ्या पण चालू होत्या, त्या गोळ्या पण बंद झाल्यात सध्या आता तर.
हां. अच्छा. अरे वाह! हां, हां.
हा, तर ती म्हणे, "दादा तू काहीच काळजी करू नको." बरं आता ठीक आहे, सारखे प्रश्न विचारल्यानंतर दादाला म्हणाली, की "मी आता तुमच्यावरच विश्वास ठेवते."
हां. हां, हां.
मग दादा म्हणे, "आता कशी बोललीस मग?" म्हणले दादांनी डोक्यावर तिच्या हात ठेवला आणि म्हटले, की अ, "मी तुझ्या पाठीशी आहे, तू काही काळजी करू नको."
<chuckles> हां, हां. <chuckles>
हां. मग दादा मग दुसरी एक ताई आल्या होत्या, त्यांना पण बोलू लागले थोडं.
हां, हां.
त्यावेळेस अ, ती माझी मुलगी त्यांना बोलू लागली. त्यावेळेस मला म्हणले, "ताई तू काही काळजी करू नको, तुझं सगळं चांगलं होईल."
हां. ओह!
हां. मग मी म्हणलं, मी प्राध्यापक आहे आणि रिटायर झाले आता मी आणि माझी हो, डी एस एम कॉलेज परभणीमध्ये प्राध्यापक होते.
हां. हां. अच्छा, तुम्ही प्राध्यापक होत्या? बापरे! हां, हां.
हां. मी रिटायर झाले आणि माझे मिस्टर ते म्हणे, दादा म्हणे, "मिस्टर काय करतात?"
हं. हां.
मी म्हणलं, "कृषी अधिकारी आहेत."
हां, हां, हां.
तर दादा म्हणे, "तू काही काळजी करू नको, सर्व व्यवस्थित होईल."
हं.
परत आम्ही आता दिवाळीच्या पहिल्या दिवशी, धनत्रयोदशीच्या पहिल्या दिवशी दादाला भेटायचं म्हणून माझी मुलगी निघाली.
हां, हां. अच्छा, हां.
हं. की आपण दादाला भेटून जाऊ. पण आम्ही गेलो होतो शिवतेज नगरमध्ये. पण दादा त्यावेळेस दादांचे भा भावांची तब्येत ठीक नव्हती.
हां, हां.
दादा काही त्या दिवशी मठामध्ये आले नव्हते.
हां, हां. हां, हां.
मग आम्ही परत इकडं परभणीला आलो.
हं, हं.
तरी ती म्हणती मला जानेवारीमध्ये एकदा दादाला भेटायचंच आहे.
अरे बापरे! हां, हां.
हां. तर दादांनी सरस्वतीचा पण मंत्र दिला होता आणि ती सरस्वतीचा मंत्र तिने नव्हता केला, मीच केला होता.
हं, हं. बरं. हां, हां, हां.
तेव्हा. पण एकदम चांगल्या पद्धतीनं पास झाली.
हं.
मला तिची खूप काळजी होती, कारण का अकॅडमिक इयरमध्ये जर बॅक राहिलं तर इयर पूर्ण वेस्ट जातं ना.
<unintelligible> हो ना, हो ना. खरं आहे.
हां. त्याच्यामुळं मग ते पूर्ण क्लिअर झाली. आता सेकंड इयरला आहे. फक्त तिची
तिला म्हणा असं टेन्शन घेऊच नको, आहेत स्वामी पाठीशी.
हां. तर आता तिला सांगितलं, तुला जसं जमल तसं कर सेवा, कारण का त्या मेडिकलच्या ह्याच्यामधून थोडंसं तेवढं वेळ भेटू शकतो.
बरोबर.
तसं काढायचं म्हणल्यानंतर काय थोडीफार करू शकतो.
हो.
पंधरा वीस मिनिटं काय देऊ शकत नाहीत का ईश्वरासाठी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हं. तर अ, ती काही दिवस केली थोडंसं मंत्र, आता एखाद्या दिवशी कमी जास्त होते. मी म्हणलं, "तू काही काळजी करू नको. तुला जशी जमेल तशी सेवा कर," म्हटलं.
हां, हां. <chuckles>
हां. मग दादानी मला तिची भीती नाहीशी व्हावी ह्यासाठी सुद्धा सेवा दिलेली आहे. ती माझी चालू आहे सध्या.
चालू आहे ना? हां, हां.
हं. चालू आहे. आणि असं चा हां?
काय दिली आहे त्यासाठी सेवा?
मला त्यांनी सेवा दिली एक अ, नवनाथाचा आणि स्वामी समर्थाचा मंत्र आहे.
काय दिली त्या? अच्छा. हां, हां.
तो दोन्ही कंबाईन आहे असा.
हां, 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 हां.
आणि त्याच्यानंतर तारक मंत्र अकरा वेळा, कालभैरव अष्टक अकरा वेळाच आणि दुसरं दिलंय मारुती स्तोत्र अकरा वेळेस आणि महामृत्युंजय मंत्राची एक माळ अशी सेवा दिलेली आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
ती चालू आहे. मी मी करते पण ती सध्या.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
पहिली सेवा मीच केलेली आहे.
हो का?
हो, पहिली सेवा मीच केलेली आहे तिथं. अ, प्रवरानगरमध्ये लोणीमध्ये जाऊन मी केंद्रात जाऊन केली सेवा.
ओह!
हम्म. कारण का ती करू शकत नव्हती, तिची स्थितीच नव्हती, ती करतच नव्हती ती.
हं. बरोबर आहे हो ताई.
हम्म. ती काय घाबरली होती काय माहितच नाही.
हल्लीच्या मुलांना काय स्ट्रेस आहे हो.
आ
हल्लीच्या मुलांचा स्ट्रेस खूप आहे.
कशामुळं घाबरली होती की काय, की ती कॉलेजमध्ये गेलं त्याच दिवशी मग रडली एकदम. मला वाटलं ही असं का करायला लागली, उलट नंबर लागला म्हणून तरी चांगलं खुश राहिलं पाहिजे ना.
अरे, अरे! हो, खरं आहे.
हं. ते काय झालं मग दादानी सेवा दिली, मग तेवढी ती सेवा केली गुरुचरित्राची, वल्लभ श्रीपाद वल्लभची पण केली.
हां, हां, हां.
आणि नंतर मग ती म्हणली मला दादाकडे जायचं. त्यामुळं मग ती सरस्वतीचा मंत्र घेऊन मग ती पण मी सेवा केली.
ओह! <chuckles>
जशी जमेल तशी केली, रोज एक माळ करत होते मी.
हां, हां. हो का? अरे वाह!
हा, सरस्वती मंत्राची.
काही नाही. आता काय मागे बघायचं नाही ताई, आता छानच राहणार तुमचं.
हा.
हं, मी शेअर करते हां ताई.
हा.
हां, श्री स्वामी समर्थ.
तुमचं म्हणजे तो अनुभवामुळेच मी या सेवेत आले. मी आधी गुरु पण केलेला आहे, शिवाचाच मंत्र आहे माझ्याकडं, महामृत्युंजय मंत्र दिलेला आहे.
हां. बरं, बरं. हां, हां.
शिवानंद बाबा अवधूत मुंबईला कार्यक्रम झाला होता त्यांचा.
अच्छा. हां, हां, हां.
हा, तर तो मुंबईला कार्यक्रम झाल्यानंतर मग ते लखनौला असतात ना, मग मी म्हणलं आता हिचा जे स्ट्रेस काढायचंय ते आपल्याला स्वामी समर्थामुळेच निघेल, म्हणून मी इकडं आले.
बरोबर आहे अगदी.
म्हणजे स्वामी समर्थाचच करू आपण, गाणगापूर म्हणजे दत्तात्रयाचंच असते.
अगदी, अगदी खरं आहे.
हा, त्याच्यामुळं मग या सेवेमध्ये आले. आणि तुमचे अनुभव ऐकले ते त्याच्यामुळे जास्त मला अधिक इफेक्टिव्ह वाटले, कारण का तुम्ही एकटे स्वतः बोलत नाहीत ना, तुम्ही त्या समोरच्या व्यक्तीचा अनुभव ऐकून घेता आणि त्यामुळं हा जास्त विश्वास पटला.
<chuckles> नाही, नाही. हो, हो, हो. अगदी, अगदी खरं आहे.
हा, त्याच्यामुळं मग
मला तेच लोकांपर्यंत न्यायचं होतं, की मी कितीही सांगितलं तरी एवढं लोकांना पटणार नाही, जेवढं सगळ्या स्वामी सेवकांनी स्वतःच्या तोंडाने सांगितलं.
हा हा दुसऱ्यांचं तुम्ही ऐकून घेता ना ते, आणि तुम्ही ते शेअर करता,
हां. बरोबर. त्यामुळे जास्त विश्वास पटतो सगळ्यांचा.
विश्वास बसतो.
हां.
हम्म.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हा, धन्यवाद ताई, तुमच्या मुळे आणखीन सेवेत आले चांगल्या पद्धतीनं.
<chuckles> <chuckles> श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.